नमस्कार सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर कसे आहात सगळे तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या सोळा एप्रिलला म्हणजेच बुधवारी चतुर्थी आहे प्रत्येक महिन्यात चतुर्थी येत असते आणि त्याचे महत्त्व देखील वेगवेगळे आहे चैत्र महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र संकष्ट चतुर्थी असे म्हटले जाते या चतुर्थीला अतिशय दुर्मिळ योगायोग निर्माण झालेला आहे बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असल्यामुळे आणि याच दिवशी संकष्ट चतुर्थी आल्यामुळे या दिवशी तुम्ही काही उपाय केल्यास निश्चितच तुम्हाला त्याचे फळ मिळते हिंदू धर्मात गणपती बाप्पांना विशेष महत्त्व आहे कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी गणपती बाप्पांची पूजा केली जाते कारण गणपती बाप्पा विघ्नहर्ता असल्यामुळे कोणतेही शुभ कार्यापूर्वी त्यांचे पूजन केल्याने आपल्या शुभ कार्यात कोणतेही विघ्न येणार नाही अडचणी येणार नाही आणि सहज रीतीने शुभ कार्य पार पडतील यासाठी गणपती बाप्पांची प्रथम पूजा केली जाते तसेच गणपती बाप्पांना बुद्धीचे ज्ञानाचे देवता मानले जाते विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचे देवता आहे त्याचबरोबर लहान मुलांना देखील गणपती बाप्पा विशेष आवडत असतात गणपती बाप्पांचे उपवास पूजा केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते धार्मिकदृष्ट्या चतुर्थीचा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय केल्यास त्याचे निश्चितच फळ मिळते आणि उद्या योगायोग म्हणजे संकष्ट चतुर्थी सोबतच बुधवार आलेला आहे त्यामुळे या दिवशी तुम्ही हा काही प्रभावी उपाय केलास तर बघा तुमच्या आयुष्यात नक्की तुम्हाला बदल झालेला दिसेल तर आपण या व्हिडिओमध्ये जो उपाय पाहणार आहोत तो उपाय उद्या कोणत्या वेळेत करायचा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत उद्या बुधवार चतुर्थी उपवास नाही केला तरी पण चालेल पण गणपतीजवळ ठेवा ही एक वस्तू एक वस्तू आपल्याला गणपतीसमोर ठेवायची आहे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल कितीही कठीणातली कठीण इच्छा असेल ती देखील तुमची पूर्ण होईल आपल्या खूप दिवसाच्या काही इच्छा असतात त्या अपूर्णच राहतात तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही गणपती बाप्पांना ही एक वस्तू वाहिल्याने नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल घडेल तर कोणती वस्तू आहे आणि कोणत्या वेळेत व्हायची आहे हे आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आयकॉनला प्रेस करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आज या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला उद्या बुधवारी करायचा आहे बुधवारी हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता कारण हा चतुर्थीचा दिवस अतिशय शुभ मानला जातो आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल सतत पैशांच्या अडचणी येत असतील नकारात्मकता घरामध्ये जास्त असेल मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नसेल नोकरीमध्ये यश मिळत नसेल व्यवसायात यश मिळत नसेल कितीही कठीण इच्छा असतील त्या देखील पूर्ण होत नसतील पहिला पैसा घरात टिकत नसेल काही ना काही कारणाने घरातून पैसा जात असेल किंवा तुमच्यावरती भरपूर कर्ज असेल कर्ज फेड होत नसेल खूप प्रयत्न करूनही कर्ज फिटत नसेल तर कर्ज फिटण्यासाठी हवा तेवढा पैसा तुमच्याकडे येत नसेल तर हा उपाय खूप प्रभावी मानला गेला आहे तुमच्या मनात कितीही कठीण आणि खूप दिवसाची इच्छा असेल नोकरी बाबतीत असो धनप्राप्तीत असो व्यवसाय बाबतीत असो किंवा तुमच्या कोणत्याही इच्छा असो त्या पूर्ण करण्यासाठी देखील हा उपाय करणे खूप श्रेष्ठ ठरेल गणपती बाप्पा हे विघ्न हरणारे सोबतच इच्छापूर्तीचे देखील देवता मानले जाते म्हणून हा जो उपाय केला तर गणपती बाप्पाच्या कृपेने आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होतील त्याचप्रमाणे घरात काही दोष असतील नकारात्मकता असेल काही वाईट नजर लागली असेल किंवा कोणतेही काम होत नसेल घरामध्ये सातत्याने भांडण किरकिरी असतील कोणतेही शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला बुधवारी सकाळी लवकर उठायचे आहे शुचिरभूत व्हायचे आहे स्नानाच्या पाण्यात थोडेसे मीठ आणि हळद टाकायचे आहे ज्यामुळे आपली शरीर शुद्धी होते व पवित्रता राखली जाते त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून तुम्हाला तुमच्या देवघरातील सर्व देवतांची पूजा करून घ्यायची आहे गणपती बाप्पांची पूजा करायची आहे गणपती बाप्पाची पूजा करताना मूर्ती असो किंवा फोटो त्यांना त्यांची पूजा करायची आहे मूर्ती असेल तर त्याला अभिषेक घालायचा आहे अभिषेक घालताना अथर्व शिष्याचे पठण करायचे आहे ओम गण गणपती नमा या मंत्राचा जप करायचा आहे तुम्ही जास्तीत जास्त सेवा कराल तितके तुम्हाला फळ मिळेल आणि सेवा अगदी सोपी आहे कारण गणपती बाप्पांचे मंत्र देखील खूप सोपे आहेत त्यामुळे तुम्ही या प्रकारे नक्कीच करा गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा फुले जास्वंदाचे फूल दुर्वा व्हायचे आहेत त्याबरोबरच खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आरती करायची आहे त्यानंतर तुम्हाला या उपायाला उपाया सुरुवात करायची आहे उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे हा लिंबू तुम्हाला पिवळसर चांगला घ्यायचा आहे लिंबावरती कुठलाही डाग किंवा खराब झालेले लिंबू आपल्याला या ठिकाणी घ्यायचे नाही आहेत त्यानंतर तुम्हाला एक लाल पेन घ्यायचा आहे ज्या पेनाची शाई लाल असेल असा लाल पेन तुम्हाला घ्यायचा आहे त्यानंतर गणपती बाप्पांसमोर तुम्हाला एक आसन टाकून बसायचे आहे व त्या पेनाने तुमची इच्छा जी आहे ती त्या लिंबावर लिहायची आहे मग ती कर्जमुक्तीबद्दल असो किंवा तुमच्या कोणत्याही इच्छा असोत कर्जमुक्ती असं लिहायचं किंवा मुलाची प्रगती असेल तर मुलांची प्रगती घरातील काही दोष असतील तर घरातील दोष अडथळे अशा प्रकारे थोडक्यात आपल्याला त्या याच्यावर लिहायचे आहे तुमची जी काही इच्छा आहे ती थोडक्यात त्या लिंबावर एक ते दोन शब्दातच लिहायची आहे त्यानंतर हे लिंबू आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि एक वेळा गणपती अथर्वशेषाचे पठण करायचे आहे आणि एकशे आठ वेळा ओम गण गणपतीय नमा या मंत्राचा जप करायचा आहे त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे जी तुम्ही त्या लिंबावर लिहिलेली आहे ती पूर्ण करण्यासाठी मनापासून एकदा प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर जे लिंबू आहे ते लिंबू तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या मागे किंवा फोटोच्या मागे ठेवायचे आहे फोटोच्या समोर ठेवायचे नाही तर ते मागे ठेवायचे आहे आणि दिवसभर हे लिंबू त्याच ठिकाणी राहू द्यायचे आहे रात्रभर देखील हे लिंबू तिथेच ठेवायचे आहे व त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिरभूत व्हायचे त्यानंतर ते जे लिंबू आहे ते आपल्याला गणपती बाप्पाच्या फोटो मागून किंवा मूर्ती मागून उचलायचे आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे वाहते पाणी असेल नदी असेल तलाव असेल तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करत ते लिंबू त्या ठिकाणी प्रभावित करायचे आहे फक्त एवढाच एक साधा आणि सोपा पण प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे अगदी सोपा आहे हा उपाय केल्याने आपल्या सर्व काही इच्छा मनोकामना अगदी सहजच पूर्ण होतात आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात आणि आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळत राहते आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या प्रत्येक कामात यश मिळत राहते आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होतो त्याचबरोबर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तुम्हाला त्याच्यामध्ये चांगली प्रगती होत नसेल तर हवा तसा व्यवसाय चालत नसेल तर नोकरीत किंवा इतर कोणत्याही कामात तुम्हाला यश मिळत नसेल तर कोणत्याही कामात अपयश येत असेल तर गुळ आहे तो गुळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि गुळाच्या एक्केवीस गोळ्या करायच्या आहेत म्हणजेच गुळाचे अगदीच छोटे छोटे लाडू बनवायचे आहे फक्त गुळाचेच आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन हे लाडू गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत आणि उद्योग व्यवसायात नोकरीत प्रगती होण्यासाठी तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होण्यासाठी आणि तुमच्या कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी प्रार्थना करायची आहे त्यानंतर ते एकवीस लाडू तुम्ही तुमच्या गणपती बाप्पांच्या मंदिरात आलेल्या भक्तांना वाटवू शकतात नसता तुम्ही गणपती बाप्पांसमोर ठेवलेत तरी चालेल तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दोन अगदी सोपे आणि प्रभावी उपाय करायचे आहेत लिंबू प्रवाहित करताना पाण्यामध्ये नदीमध्ये पाणी असायला हवे त्याच नदीमध्ये तुम्हाला ते लिंबू प्रवाहित करायचे आहे आणि सर्वांनाच जमेल असा गुळांच्या लाडूचा अगदी सोपा प्रभावी आणि खूप प्रभावी उपाय आहे तुम्ही हा उपाय नक्की करा घरातल्या ह्या वस्तूपासून तुम्ही हा उपाय केल्यानंतर गणपती बाप्पा तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील व तुम्हाला शुभ आशीर्वाद देतील त्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे तर दूर होणारच बरोबर तुमच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होणार आणि अगदी सोपे आणि घरातल्या वस्तूंचे हे प्रभावी उपाय नक्की करा त्या चतुर्थी आणि बुधवार हा योग आल्याने गणपती बाप्पांचा वार आणि संकष्ट चतुर्थी एकाच दिवशी असल्यामुळे तुम्ही हा उपाय केल्याने निश्चितच तुम्हाला त्याचे फळ मिळेल माहिती आवडल्यास लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा ज्यामुळे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील धन्यवाद